राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या.
आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन आहे. राहुल शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराने चालणारी एक शिक्षण संस्था आहे. त्यांचा आदर्श, त्यांचे विचार या संस्थेचं प्रेरणास्थान आहे. त्यामुळे सिद्धार्थ मल्टीपर्पज रेसिडेन्शियल हायस्कूल या शाळेमध्ये गेली 25 वर्षापासून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा हा जन्मदिवस महिला शिक्षिका दिन म्हणून साजरा केला जातो. 5 सप्टेंबरला शिक्षक दिन आणि 3 जानेवारीला क्रांतीज्योती सावित्रीबाई यांच्या प्रीत्यर्थ त्यांना समर्पित होऊन आपण हा दिवस साजरा करतो. नागोठाणा येथील नेल्सन मंडेला आश्रमशाळा, तळोजा येथील अजिंठा इंटरनॅशनल स्कूल, कोयनावेळे येथील GK Dongargaonkar international school, पापडीचा पाडा डोंगरगावकर इंटरनॅशनल स्कूल, खारघर येथील Siddharth multipurpose residential school, Satyagraha college, Satyagraha अध्यापक महाविद्यालय, डॉक्टर GK Dongargaonkar विधी महाविद्यालय या सर्व संस्थांच्या वतीने अनेक कार्यक्रमाचं, विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यात वेशभूषा, वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, निबंध स्पर्धा, अनुलेखन स्पर्धा आणि त्यातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे सर्व विद्यार्थ्याला ज्ञात व्हावे, त्यांचे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेचे विचार लोकांना ज्ञात व्हावे याच उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. गेल्या अनेक वर्षापासून भारतामध्ये महिलाविषयी पक्षपातीपणाचं वर्तून वागणूक दिली जात होती आणि धर्मशास्त्रानुसार महिलांना शिक्षणाची संधी नव्हती, रोजगाराची संधी नव्हती आणि समान भागीदारी नव्हती. म्हणजे पक्षपाती प्रकारची ही व्यवस्था भगवान बुद्धाचा कालखंड सोडला तर बाकी सगळ्या कालखंडामध्ये, अशोकाचा कालखंड सोडला तर सबंधपणे पक्षपाती जीवनशैली होती. हेच नाही तर जगभरामध्ये देखील स्त्रियांना 18व्या शतकापर्यंत शिक्षणाची संधीच नव्हती आणि मग 19व्या शतकामध्ये ब्रिटिशांनी सुद्धा सर्वासाठी शिक्षण संस्था शिक्षणाचे दारे हे 1803मध्ये त्यांनी सुरू केले. पण त्यामध्ये अस्पृश्य जातीतली मुलं, ब्राह्मणाच्या मुली या सर्वांना शिक्षणापासून नाकारण्याची त्या तत्कालीन एक परंपरा होती, रूढी होती. धर्मशास्त्राप्रमाणे लोकही ती आदर्श जीवन पद्धती समजायची. पण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे आणि समान संधीच्यासाठी संघर्ष करणारी एक कर्तबगार महिला क्रांतिकारी, तिने ह्या सगळ्या सामाजिक रूढी, परंपरा, अंधविश्वास, स्वर्ग नरकाच्या कल्पना याच्या पलीकडे जाऊन महिलांच्या शिक्षणाची सुरुवात, अस्पृश्यांच्या शिक्षणाची सुरुवात, म्हणजे ज्याला हजारो वर्षापासून शिक्षणापासून नाकारलं होतं आणि त्याच्यासाठी शाळा चालू करायची मोठं प्रचंड असं आव्हान होतं. आणि ते आव्हान ते धर्मशास्त्राशी जोडलं गेलेलं होतं. देवाचा कोप ही कुणालाही मान्य नसतो, का ती भीती असते. पण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी एक हिंमत दाखवली आणि त्या हिमतीने एका नव्या युगाला सुरुवात झाला आणि त्या युग अजून बराबरीची दिवस अजून आलेले नाहीत. सरकारने आता 30% आरक्षणाचं धोरण महाराष्ट्रात लागू केलेलं आहे. भारत सरकारने विधानमंडळामध्ये म्हणजे सगळीकडे संधी देण्याचा प्रयत्न करत आहे. हे जरी खरं असलं तरी आज देखील आपल्याला सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, विद्यापीठ स्तरावर व्हाईस चान्सलर, कुलगुरू, उच्च न्यायाधीश, न्यायाधीश इथं महिलांचं प्रमाण अत्यल्प दिसत आहे. आणि त्यामुळे पुढच्या कालखंडामध्ये भारतीय समाजातील प्रत्येक पुरुषाने स्त्रीचा सन्मान केला पाहिजे. आपली मुलगी म्हणून, आपली पत्नी म्हणून, आपली आई म्हणून, आपली आजी म्हणून या सर्वांच्या प्रती एक करुणाची भावना पुढच्या काळात आली पाहिजेत. आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेचा प्रचार प्रसार हे शालेय अभ्यासक्रमात लावला पाहिजे. त्याचबरोबर तिचं आदर्श जीवन पद्धती ही महिलाकडे संस्कारित झाली पाहिजेत. आणि खऱ्या अर्थानं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले याचं एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. त्यांची तुलना आपण अन्य महापुरुषाशी करता येत नाही. भारत सरकारने राधाकृष्णन यांच्या नावाने, सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्णन यांच्या नावाने शिक्षक दिन 5 सप्टेंबर साजरा केला जातो. म्हणून मी या सगळ्या संस्थेतल्या शिक्षकांना विचारलं, काय नेमकं झालं पाहिजे? तर शिक्षकांचं म्हणणं असं होतं की आता 5 सप्टेंबर तर तो शिक्षक दिन म्हणून आहे, पण शिक्षिका होण्याचा जो मान आहे पहिला, तर त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेचा आहे. म्हणून मला वाटतं की पालकांचा विचार, शिक्षकांच्या विचाराचा कानोसा, समाज घटकातल्या लोकांची मागणी केली असता मला स्वतःला देखील असं वाटतं की सरकारने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जी 3,जानेवारी हा दिवस आहे तो राष्ट्रीय शिक्षिका दिवस म्हणून साजरा करण्याला मला असं वाटतं की काही हरकत नाही. कथनी आणि करणीमध्ये फरक असता कामा नये. या देशाचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे खऱ्या अर्थाने स्त्रियांना समान संधीचे पुरस्कर्ते होते असं माझं मत आहे. एकुलती एक मुलगी इंदिरा गांधी यांचं त्यांनी संगोपन केलं, देशविदेशातील विद्यापीठात शिकवलं आणि भारताची सक्षम एक प्राईम मिनिस्टर म्हणून ते कर्तृत्ववान महिला म्हणून तिची गणना झाली. म्हणजे ते जसं बोलत होते तसे वागले हे किमान पक्षी त्यांच्या मुलीकडे पाहिल्यानंतर आपल्याला दिसून येतं. महाराष्ट्र राज्याचे पुरोगामी नेते म्हणून आम्ही ज्यांना ओळखतो ते शरद पवार साहेबसुद्धा एका मुलीवरच त्यांनी आपलं संबंध जीवन तिला म्हणजे तिच्या ते मुलगा पाहतात, मुलगी पाहतात, सावित्री पाहतात, सगळ्या पाहतात त्यांच्याकडे. हा एक त्यांच्यातला म्हणजे प्रगल्भ दृष्टिकोन आहे. म्हणजे जसं बोलावं तसं वागावं, जसं वागावं तसं बोलावं, जसं बोलावं तसं वागावं याच्याशी दिसतं. आणि आता नव्याने आपले विद्यमान तरुण तडफदार मंत्री महोदय आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, किमान महिलाच्या बाबतीमध्ये आपल्याला म्हणता येईल की त्यांना पण एकच मुलगी आहे. आणि म्हणून मला असे की बोलक्या सुधारकापेक्षा कर्त्या सुधारकांची आज समाजाला गरज आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई ह्या खऱ्या अर्थानं कर्त्या सुधारक आहेत. त्याचा कित्ता गिरवणारे अनेक मंडळी आहेत. तसेच आपल्या शाळेमध्ये देखील असा कित्ता गिरवणाऱ्या अनेक भगिनी आहेत. एका मुलीवर त्यांनी ऑपरेशन केलं, पुढचे मुलगा असो की मुलगी असो तो एकच असला पाहिजे अशी धारणा घेतलेले शिक्षक शिक्षिका आमच्या राहुल शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. त्यांचा देखील सन्मान आजच्या दिनानिमित्ताने करण्यात आला. त्यामुळे हा पक्षपातीपणा महिलांचा राष्ट्राच्या सबलीकरणामधलं प्रचंड मोठा अडथळा आहे. राष्ट्र बलशाली व्हायचं असेल, आपण जगामध्ये जर आपल्याला विश्वगुरू व्हायचं असेल तर महिलाकडे आपण तिच्या उत्कर्षाकडे, तिच्या सबलीकरणाकडे, तिच्या सन्मानाकडे आपण सर्वांनी लक्ष वेधण्याची आवश्यकता आहे असं या प्रसंगाच्या निमित्ताने मला नमूद करावंसं वाटतं.